कॉन्टिनेंटल हॉटेल रोड, खार पश्चिम, मुंबई येथे स्टँडअप कॉमेडियन म्हणून जो कामरान, कुणाल कामरान हा वादग्रस्त कॉमेडियन, ज्याने यापूर्वीसुद्धा अनेक नेत्यांच्या विषयी गरळ ओकली, त्याने महाराष्ट्राचे माजी मंत्री, माजी मुख्यमंत्री व आत्ताचे आमचे शिवसेना नेते उपमुख्यमंत्री यांच्याविषयी जे अतिशय गलिच्छ पद्धतीने त्यांची त्यांच्याविषयी जे काही गरळ ओकली किंवा कॉमेडी करताना ते भान विसरून, किंवा आम्हाला तर ही शंका आहे की त्यांनी काहीतरी कोणाच्या तरी सुपारीवरून शिंदे साहेबांविषयी जी गरळ ओकलेली आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तो तामिळनाडूतून येऊन महाराष्ट्र अस्थिर करण्याचा जो प्रयत्न करतोय तो हाणून पाडण्यासाठी आज आम्ही त्यांच्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. मनमाड शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि महाराष्ट्रभरातून असं विविध ठिकाणी गुन्हे दाखल होत आहे. तर आमची शर सरकारला एवढीच विनंती राहील का त्यांनी अशा विकृत मनोवृत्तीच्या माणसाच्या माणसावर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून त्याची पुढे अशी हिंमत होणार नाही का कोणाचंही चारित्र्य हनन करेल. ही हिंमत त्याची परत इतर कोणाविषयी झाली नाही पाहिजे, याच्यासाठी त्याच्यावर कारवाई होणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती कारवाई शासनाने करावी अशी विनंती आम्ही या माध्यमातून करत आहोत.